तिरंगा चौक,फुलारी कॉर्नर ते दत्त भवन महानगरपालिका डांबरीकरण केलेल्या रस्त्याचे गौडबंगाल. सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिका मार्फत शहर पातळीवर रखडलेल्या रस्त्याच्या कामाची पूर्तता केली जात असून मागील आठवड्यात जुन्या फायर ब्रिगेड ऑफिस समोरील तिरंगा चौक,फुलारी कॉर्नर ट्रॅफिक पोलीस कक्षापासून चारचाकी गाडी पार्किंग फुटपाथपर्यंतचा पूर्ण रस्ता डांबरीकरण करण्याचे सोडून फक्त रस्त्याचा मधला पट्टा रस्ता डांबरीकरण करण्यात आलाय. त्यामुळे सदरचा रस्ता डांबरीकरण होऊन देखील साईड पट्ट्या न घेतल्याने विद्रूप दिसत आहे आणि हा रस्ता संपूर्ण फुटपाथपर्यंत करण्याचा सोडून अर्धवट रस्ता करण्यामागील महानगरपालिकेचे गौडबंगाल कळत नाही. अशा मनमानी अर्धवट रस्त्याची खुमासदार चर्चा त्या भागातील व्यापारी व रहिवाशी यांच्यामधून रंगताना दिसत आहे. महानगरपालिका प्रशासन आता तरी जागे होऊन त्या रस्त्याला न्याय देतील का? उर्वरित रस्ता पूर्ण डांबरीकरण करण्याची मागणी तेथील रहिवाशी व व्यापारी मिरज उपायुक्त यांच्या निदर्शनास आणून महानगरपालिकेला करणार आहेत. Hirkani News करिता विशेष प्रतिनिधी जयवंत पिसाळ, मिरज.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.